नमस्कार, मी मयुरी आणि आपण पाहत आहात सेवन Star News. यश हे नेहमी प्रामाणिक प्रयत्न करणाऱ्याच्याच वाट्याला येतं आणि जो जिद्दीने प्रयत्न करतो तो आपले ध्येय प्राप्त करतोच. आज असंच काहीसं बोललं जातंय ते फलटण तालुक्यातील काळज गावातील रवींद्र विश्वासराव काकडे देशमुख या युवकाबद्दल, ज्याने शालेय शिक्षणापासूनच पी एस I होण्याची जिद्द मनामध्ये धरून पुढच्या शिक्षणासाठीची वाटचाल चालू ठेवली. परंतु घरची परिस्थिती जेमतेम असल्याने अडचणी वाढतच होत्या. तरीही तो मागे न हटता काटकसर करत शिक्षणाचा खर्च बाजूला काढत गेला आणि आपलं शिक्षण पूर्ण करता करता दोन वेळा महाराष्ट्र लोकसेवा आयोगाची परीक्षा दिली. मात्र मार्क चांगले पाडूनही मेरिटमध्ये येत नसायचा, कारण ओपनमधून असल्याने मेरिटमध्ये येणं खूप अवघड. तरीही त्याने आपला प्रयत्न मात्र सोडला नाही आणि दिनांक पाच नोव्हेंबर दोन हजार सतरा रोजीची मेन्सची परीक्षा दिली. त्यानंतर पंधरा ऑक्टोबर दोन हजार अठरा रोजी फिजिकल आणि मुलाखत झाली आणि आठ मार्च दोन हजार एकोणीस रोजी अखेर त्याने महाराष्ट्र लोकसेवा आयोगामध्ये दिलेल्या परीक्षेमध्ये रवींद्र पोलीस उपनिरीक्षक झाल्याचे समजताच त्याचे मित्र, परिवार व पंचक्रोशीतील ग्रामस्थांनी कौतुक केले. त्यावेळी रवींद्र व त्यांच्या परिवाराशी केलेली ही चर्चा.
पी एस आयसाठी खडतर परिश्रम करून जे यश संपादन केले त्याबद्दल आमच्या सर्व कुटुंबाला आम्हाला अभिमान आहेच आणि त्याचा आम्हाला गर्व आहे. आणि तो एक प्रकारे एक देशसेवा, समाजसेवा कार्य चालूच राहणार आहे. आणि हे एम पी एस सीचा अभ्यास करताना त्याने खूप स्ट्रगल केलं, खूप अभ्यास केला आणि त्यातून त्यानं हे यश मिळवलं. त्याबद्दल आम्हाला सर्वांना याच्याबद्दल त्याचा गर्व आहे.
मी रवींद्र विश्वासराव काकडे. माझं प्राथमिक शिक्षण आणि दहावीपर्यंत सर्व शिक्षण काळज गावामध्ये झालं. आणि मला दहावीपासूनच अशी माझी इच्छा होती की मला एम पी एस सी करायची. त्यानुसार मी अकरावी बारावीला ॲग्रिकल्चरसाठी गेलो आणि ॲग्रिकल्चरची मुलं जवळजवळ ऐंशी टक्के मुलं प्रशासनात जातात. आणि मला पण एक इच्छा होती की आपण समाजासाठी काहीतरी केलं पाहिजे. त्यामुळे मग मी अकरावी बारावीसाठी फलटणला ॲडमिशन घेतलं. तिथून परत मला गव्हर्नमेंट कॉलेज पुणे येथे ॲडमिशन मिळालं, कारण मला चांगली टक्केवारी होती. आणि तिथूनच माझ्या वाटचालीला खरा प्रवास झाला एम पी एस सीच्या. आणि माझ्या मनात तर होतंच की आपण काहीतरी करायचं आणि गावाचं नाव पण रोशन करण्यासाठी मी खूप प्रयत्न केले. आणि मी राहुरीत जवळजवळ चार वर्ष स्टडी केला आणि एक दोन वेळा मला अपय अपयश बी आलं, पण घरच्यांच्या पाठिंबामुळं आणि गावातील मित्रांचा बी खूप पाठिंबा होता, त्यामुळे मी खडतर परिश्रम करून इथं आत्ता पोहोचलो आहे. आणि इथून पुढं पण मी अभ्यास सोडणार नाही आणि इथून पुढं मी पुढची पोस्ट मिळवण्याचा प्रयत्न करेल.
Suraj Todkar, seven star news, Phaltan.